आपण पाहत आहात Press Media News.
अवैध धंदे चालकांना मदत केल्याचा ठपका ठेवत सासवड पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचारी निलंबित, तर अजून दोन पोलीस कर्मचाऱ्यांचं लवकरच निलंबन होण्याची शक्यता. अवैध धंद्यांवर कारवाई करण्याच्या नावाखाली स्वतःसाठी अर्थपूर्ण संबंध निर्माण केल्याचा ठपका ठेवून सासवड पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आल्यानं पोलीस दलात एकच खळबळ उडाली असून हे आदेश पुणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सोमवार दिनांक एकवीस रोजी काढले आहेत. लियाकत अजी मुजावर व गणेश पोटे असं निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याची नावं आहेत. लियाकत अजी मुजावर हे सासवड पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार म्हणून कार्यरत आहेत, तर गणेश पोटे हे पोलीस नाईक म्हणून त्याच पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. तर अजून दोन पोलीस कर्मचारी निलंबित होण्याची शक्यता आहे, तेही याच पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. या दोन्ही कर्मचाऱ्यांची अवैध धंद्यांवर कारवाईच्या माध्यमातून स्थानिक समाजकंटकांशी संधान साधून अत्यंत घनिष्ठ मैत्री निर्माण केली आहे. ते अवैध धंद्यांवरील कारवाईच्या माध्यमातून अर्थपूर्ण संबंध निर्माण करत असल्याचं दिसून आले. पोलीस हवालदार लियाकत अजी मुजावर व पोलीस नाईक गणेश पोटे या दोघांच्या विरोधात नागरिकांनी आंदोलनं केली होती. तसेच त्यांच्या अनेक तक्रारी कार्यालयाला प्राप्त झाल्या. त्यांच्या या कृत्यामुळं पोलीस दलाची प्रतिमा मलिन झालेली आहे असं प्राथमिक चौकशी अंती दिसून आलेलं आहे. त्या अनुषंगानं शिस्तभंगविषयक कार्यवाहीच्या अधीन राहून त्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे असं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी काढलेल्या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या या आदेशामुळे सासवड पोलीस दलात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. मात्र उर्वरित दोन आका व बोका यांच्यावर कधी कारवाई केली जाणार याकडेही नागरिकांचं लक्ष लागलं आहे. आणि अजून दोघा पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आले तर माननीय पोलीस अधीक्षक यांचा हा फार मोठा निर्णय होणार आहे व या निर्णयामुळे अवैध धंद्यांना पाठबळ देणे व पोलीस दलाची प्रतिमा खराब करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलाच धक्का बसणार आहे अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.